नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहे पारू या सिरियलच्या येणाऱ्या पुढील भागामध्ये कोणत्या इंटरेस्टिंग अपडेट येणार आहे तेच मी तुम्हाला सांगणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ नसाल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका. तर मित्रांनो, आदित्य आता चक्क पारूला लग्नासाठी मागणी घालणार. आता आदित्यने ठरवलेलं असतं की काही जरी झालं तरी त्याला पारूसोबतच लग्न करायचंय. परंतु मात्र ही बातमी कळाल्याच्या नंतर मारुती मामांचं जे हाल होतात ते कोणाला देखील पाहणार नाही. कारण की मारुती मामांना चक्क आता धक्काच बसतो. कारण की आदित्यने म्हणजे एवढ्या मोठ्या साहेबांनी चक्क त्यांच्या पारूसाठी मागणी घातली हे कळल्यास मात्र त्यांना काय करावं हेच.
तर इकडे
आता चक्क मात्र काही जरी झालं तरी अहिल्यादेवी किर्लोस्कर आता ठरवते की आदित्यचं लग्न देखील आता लवकरच करून द्यायचं. परंतु मात्र आदित्यच्या मनामध्ये कोण आहे हे कोणाला देखील कल्पना नसते. कारण की आदित्यला आत्तापर्यंत पारूच आवडत असते आणि इथून पुढे देखील पारूच आवडणार हा खरं तर खतरनाक ट्विस्ट ठरतो. तर इकडे आता मारुती मामांनी देखील पारूच्या लग्नासाठी तिची स्थळं आणण्यासाठी सुरुवात केलेली असते. तर इकडे पारूसाठी एक स्थळ देखील आलेलं असतं. पण इकडे आता पारू काही जरी झालं तरी किर्लोस्करांच्या घरीच काम करत असते. तर इकडे ह्या आता दिशाने ठरवलेलं असतं की काही जरी झालं तरी ह्या पारूला मी सोडणार नाही, कारण की तिने माझा सगळ्यांसमोर अपमान केला होता ना, त्याचा चांगलाच मी बदला घेणार आहे. त्याच्यामुळे तिला आता त्या इव्हेंटला बोलवायचं आणि सगळ्यांच्या समोर अपमान करून तिची लायकी दाखवून तिथून हाकलून द्यायचं. म्हणजे एकदा का तिचा अपमान झाला की ती पुन्हा इकडे माघारी येणार नाही, रडत बसेल घरात जाऊन. तर इकडे त्याच ठिकाणी मात्र ती दिशा आता तसंच करते, सगळ्यांसमोर आता पारूचा अपमान करते. पण त्याच ठिकाणी आदित्य जातो आणि मात्र पारूला सगळ्यांच्यातून वाचवतो आणि सगळ्यांसमोर दिशाचा पुन्हा अपमान करतो. तर इकडे आता मित्रांनो तुम्हाला माहीतच असेल की ब्युटी कॉन्टेस्टसाठी आता जे काही सदस्य निवडलेले असतात त्यामध्ये आता तुम्हाला पारूचं नाव देखील पाहायला भेटेल, कारण की आदित्य आता पारूला देखील सिलेक्ट करतो. तर हे सगळं पाहून मात्र प्रीतम तर खूपच खुश होतो, कारण की प्रीतमची आणि पारूची चांगलीच कट्टी आणि मैत्री देखील असते. त्याच्यामुळे आता ते दोघेजण देखील खूपच खुश असतात. तर इकडे पारूला विश्वास बसत नसतो की आपलं सिलेक्शन कसं काय झालं. तर मित्रांनो आदित्य खरंच खूप चांगला असतो, कारण की आदित्यला वाटत असते की एवढी साधी शांत आणि एवढ्या चांगल्या मनाची मुलगी मला भेटणं म्हणजे माझं खूप मोठं नशीब आहे. त्याच्यामुळे आदित्यला वाटत असतं की पारूसोबतच आपण लग्न करावं. तर इकडे आदित्यचं आणि आदित्यच्या बाबांचं कितीतरी वेळा बोलणं देखील. तर मात्र मित्रांनो आता तुम्हाला काय वाटतंय, पारू आणि आदित्यचं लग्न जर झालं तर किती मज्जा येईल? आणि तुम्हाला काय, तुम्हाला पण या दोघांची जोडी आवडते ना, हे कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि तुम्हाला काय वाटतंय मित्रांनो, ह्या दिशाचं आणि प्रीतमचं लग्न झालं पाहिजे का नाही हे कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि तुमचं ह्या मालिकेमधील सगळ्यात आवडतं पात्र कोणतं आहे, पारू, आदित्य, प्रीतम का दिशा, हे कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि मित्रांनो पारू आणि आदित्यचं लग्न पाहायला तुम्ही अजिबात देखील विसरू नका, कारण की आता लवकरच तुम्हाला पुढे मालिकेत ट्विस्ट पाहायला भेटेल की आदित्य हा आता पारूला लग्नाची मागणी घालतो. धन्यवाद.